अवैधपणे गुटखा विक्री करण्याकरिता साठवणूक करणाऱ्यावर गुन्हे शाखा युनिट 1ची कारवाई. गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अंमलदार अमोल कोष्टी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अहमद राजा चौक, नानावली, भद्रकाली, नाशिक येथील घरात मोहसिन सय्यद हा पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्री करत असताना त्यास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने ताब्यात घेतले. घराची झडती घेतली असता एकूण 97,213 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा मिळून आला. विचारपूस केली असता त्याने हा गुटखा वैभव उर्फ अशोक मोराडे यांच्याकडून आणला असल्याचे सांगितल्याने तो जप्त करत मोहसिन सय्यद व वैभव उर्फ अशोक मोराडे यांच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, योगीराज गायकवाड, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, राजेश राठोड, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, समाधान पवार आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.